मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, एस टी महामंडळ आपल्या ताफ्यात नव्या कोऱ्या चोवीसशे बसेस दाखल करणार आहे आणि ते देखील आपल्या स्वमालकीच्या. नसेल माहिती तर हा व्हिडिओ सेव्ह करा आणि इतर प्रवाशांना सुद्धा शेअर करा. राज्य शासनाने दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात एस टीला बावीसशे बसेस घेण्यासाठी नऊशे कोटींची विशेष तरतूद केल्यानंतर गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या या प्रस्तावावर अखेर मुख्यमंत्र्याची मंजुरी मिळाली आहे आणि सरते शेवटी बावीसशे बसेस मध्ये दोनशे बसेस ऍड करून नव्या बसेसचा मार्ग मोकळा झालेला आहे. रेडी बिल्ड कॅटेगरीमध्ये असणाऱ्या या बसेस एस टीच्या कोणत्याही कार्यशाळेत तयार होणार नसून ज्या कंपनीची चेसी आहे, म्हणजेच अशोक लेलँड कंपनी या बसची बांधणी करून देणार आहे. त्यामुळे चेसी खरेदी, बस बांधणी या प्रक्रियेसाठी लागणारा वेळ कमी होणार असून या बसेस लवकरात लवकर उपलब्ध होतील असे एस टी महामंडळाचे म्हणणे आहे. एस टीकडे बसेसचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणात असून पंधरा हजार आठशे उपलब्ध बसेसपैकी सरासरी चौदा हजार पाचशे ते चौदा हजार सातशे इतक्यात बसेस रस्त्यावरून धावत आहेत. महिला सन्मान योजना आणि अमृत ज्येष्ठ नागरिक योजना या दोन योजनेमुळे एस टीला अत्यंत चुकीचे दिवस आले असून या योजनेमुळे एस टीच्या प्रवासी संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि याच प्रवासी संख्येला चांगली सेवा देण्यासाठी या नव्या चोवीसशे बसेस एस टीने आपल्या ताफ्यात ऍड केल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एस टीच्या ताफ्यातील कोणती बस आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.